नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राप्रमाणे इतर राज्यातसुद्धा पीएम किसान योजनेबाबत दुसरी योजना आणण्याचा प्रयत्न चालू आहे. होय, पीएम किसान योजनेबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेले आहे. गौरवशाली पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली न्यू राजस्थानमध्ये अन्नदात्याच्या जीवनात स्वावलंब आणि समृद्धीची नवीन पहाट या ठिकाणी उगवली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधी 6,000वरून 8,000 रुपयेपर्यंत वाढवला असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचे 6,000 रुपये आणि राजस्थान सरकार शेतकऱ्यांना 2,000 रुपये देणार आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांना 8,000 रुपये मिळतील. महाराष्ट्रामध्ये 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. म्हणजे 6,000 रुपये पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये मिळतात. पण राजस्थानमधील शेतकऱ्यांना आता 2,000 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत. म्हणजे या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधी 6,000 रुपयावरून 8,000पर्यंत वाढला आहे. नंतर गव्हाच्या किमान आधारभूत किमतीवर 125 रुपये प्रति क्विंटल अतिरिक्त या ठिकाणी बोनससुद्धा दिलेला जाणार आहे. आता समृद्ध शेतकरी प्रगत राजस्थान असं या ठिकाणी म्हटलं आहे. आता यासाठी 1,650 कोटी रुपयाच्या अतिरिक्त खर्चाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये ठेवण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राजस्थानमधील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या आपापल्या राज्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.